नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझं अजून एक चॅनल आहे, त्यावर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, त्या चॅनलचं नाव काय आहे, सर्स इंग्लिश अकॅडमी. त्याच्यावर रचना असतात, जसे की तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगमध्ये फक्त तुम्ही tense आणि हेल्पिंग वर्ब्सवर तुम्ही इंग्लिश बोलू शकत नाही, त्यासाठी त्यामध्ये इंग्लिश स्पीकिंगच्या ह्याच्यामध्ये काही कन्सेप्ट आहेत किंवा रचना आहेत, त्या तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत, शब्दार्थ आहेत. पण मी शब्दार्थ ह्याच्यामध्ये काय करतो की जसे की आज मी शब्द घेतलेला आहे पाणी, मग ह्या पाण्याच्या रिलेटेड म्हणजे पाणीदार, पाण्यातला किंवा पाण्यातील, खूप पाणी असलेला, है की नाही, पाणी टंचाई, पाणी संकट, मग ह्याच्या रिलेटेड जे काय शब्द असतील पाण्याच्या मराठीतील, आणि मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो ते पूर्ण त्याच्यात इंग्लिशचे शब्द मी सांगत असतो. त्याच्यानंतर असं रोजच्या वापरातल्या वाक्यरचना, जेणेकरून त्या तुम्हाला दररोज वापरायला येतील, अशाच वाक्यरचना मी ह्याच्यामध्ये घेत असतो. पहा, आता आजचा जो कन्सेप्ट काय आपला ह्याच्यामध्ये ग्रामरमध्ये बाय न वापरता तुम्हाला Passive voice करायचंय, मग कसं करणार हाच कन्सेप्ट आहे आजचा. बघा, तुम्ही तुम्ही tense चं सूत्र पाहिलं असेल, कुठलाही काळ घ्या, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करताना तुम्हाला बाय वापरावंच लागतो. बघा, कुठलाही काळ घ्या, आता आपण for example simple present tense घेऊ, बरोबर. त्याचं ऍक्टिव्हचं सूत्र काय, subject plus V one plus object. Okay, आता याचं पॅसिव्ह तुम्ही कसं करणार, object plus am is are V three by plus S, म्हणजेच कर्त्याची द्वितीया. म्हणजे तुम्ही कुठलाही काळ घ्या, जसे की आपण याचं घेतलं आता perfect future tense, subject plus will oblique shall, नंतर हॅव, नंतर व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याचं पॅसिव्ह करताना काय होईल तुम्हाला, object plus will shall have, नंतर काय बीन, नंतर व्ही थ्री, नंतर बाय. ओके, तुम्ही tense घ्या किंवा हेल्पिंग वर्ब्स घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला हा बाय वापरावाच लागतो, त्याशिवाय तुमचं Passive voice वाक्य हे कंप्लीट होतच नाही. ज्याला जर पॅसिव्हचे सूत्र पाठ असतील त्याला हे लगेच लक्षात येऊन जाईल. पण ह्याच्या व्यतिरिक्त पण काही एक कन्सेप्ट असे आहेत की असे म्हणजे सॉरी कन्सेप्ट नाही, असे शब्द आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला बाय नाही वापरायचा, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे विशिष्ट शब्द वापरायचे आहेत. आलं लक्षात? बघा, हे समजून घ्या. आता नियमाप्रमाणे आपण Passive voice मध्ये कर्त्याच्या द्वितीय विभक्तीपूर्वी, म्हणजे इथं जे आता बाय प्लस एस घेतले ह्याच्या पूर्वी आपण काय करतो, बाय वापरतो, बरोबर. पण काही क्रियापद असे आहेत की त्यानंतर आपण बाय न वापरता एक विशिष्ट शब्द येतात. बघा, डायरेक्टली मी वाक्यरचना घेतो, मग तुम्हाला सांगतो, मग लक्षात येऊन जाईल. बघा, he knows me. काय? He knows me. आता ह्याचं सांगितले, हे वाक्य आहे तुमचं काय, ऍक्टिव्हचं, आणि ह्याचं सांगितलं तुम्हाला पॅसिव्ह करा. काय तर मग कसं करणार, कर्त्याची द्वितीया सुरुवातीला येणार, म्हणजे काय आय, हे सिंपल प्रेझेंट tense आहे म्हणून काय I am, नंतर third form I am known, नंतर काय आता बाय नाही घ्यायचं, I I am known. आता नो जर आलं त्याचं थर्ड फॉर्म करून त्याच्या पुढे टू, आणि हे जे आहे हीची द्वितीया म्हणजे I am known to him, म्हणजे नो जर आलं त्याच्या पुढे तुम्हाला Passive voice करताना काय घ्यायचंय, टू. ओके, त्याच्यानंतर आहे it contain coins. हे वाक्य आहे तुमचं ऍक्टिव्हचं. आता याचं Passive voice करताना बघा, कॉइन्स हा ऑब्जेक्ट आहे सुरुवातीला, सिंपल पास्ट tense Passive voice, coins were contain. आता त्याच्या पुढे काय करायचं तुम्हाला, ह्या कंटेन नंतर काय इन आणि इट हा शेवटी जाणार. त्याच्यानंतर पहा, शी सरप्राइज्ड मी. काय, शी सरप्राइज्ड मी. बघा आता ह्याचं Passive voice कसं होईल, कर्त्याची द्वितीय सुरुवातीला I, simple past tense आहे म्हणून काय वॉज, सरप्राईज थर्ड फॉर्म घ्या, सरप्राईज. सरप्राईज नंतर तुम्हाला कुठला शब्द वापरायचा आहे बघा, ऍट. काय ऍट, नंतर काय यायचं कर्त्याची द्वितीया म्हणजे हर, म्हणजे I was surprised at her. त्याच्यानंतर पहा, the bag contain hundred rupees. काय, the bag contain hundred rupees. आता याचा Passive voice बघा. Hundred rupees what hundred rupees were contain, त्याच्या पुढे काय वापरायचं तुम्हाला कंटेंटच्या नंतर? In the bag. Okay, in the bag. त्याच्यानंतर आहे राकेश सरप्राइज्ड राहुल. बघा, राहुल सुरुवातीला येईल. हे जे कर्ता आहे तो सुरुवातीला ऑब्जेक्ट म्हणून, सॉरी, हे कर्म म्हणून सुरुवातीला घ्यायचंय. नंतर काय, सिम्पल पास्ट tense आहे, त्यामुळे वॉज, कर्त्यानुसार ते चेंज होणार. राहुल वॉज सरप्राइज्ड, नंतर काय, ऍट राकेश. बघा, जेव्हा नोन असेल त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय? टू. कंटेंट असेल त्याच्या पुढे इन वापरायचंय. सरप्राईज असेल त्याच्या पुढे ऍट, आणि इंटरेस्टेड असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय? इन. लिहून घ्या हे शब्द, तुम्हाला कशा पुढे काय वापरायचंय ते लिहून घ्या. हे जे पाच शब्द आहेत याच्यानुसार जर वाक्यरचना आली तर ह्याच्या पुढे तुम्हाला हेच शब्द घ्यायचे. ओके, ह्याच्यामध्ये काही गडबड करायची नाही. ह्याच्यामध्ये By येणार नाही. कशामध्ये बघा, वाक्यामध्ये जर हे शब्द असतील तर पहिला आहे नोन. नोनच्या पुढे काय घ्यायचं तुम्हाला? टू. ओके, कंटेंट असेल त्याच्या पुढं इन, नंतर आहे इंटरेस्टेड, त्याच्या पुढं इन, नंतर सॅटिस्फाईड आला असेल त्याच्या पुढं पण काय करायचं तुम्हाला? विथ घ्यायचंय. नंतर सरप्राईज आला असेल तर त्याच्या पुढं By न घेता हे शब्द तुम्हाला ह्या शब्दांच्या पुढं वापरायचे आहेत. बघा, सोपा आहे, वाक्यरचना सोडवून दिलेले आहेत. हे शब्द पाठ करा, त्यानुसार वाक्यरचना आली तर हे शब्द त्याच्या पुढे वापरा. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हो, हे लेक्चर आवडलं असेल तर शेअर नक्की करा. इथपर्यंत पाहिलं असेल तर चॅनलला नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.